नमस्कार, आज आपण वालाची आमटी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: सोललेले वाल आहेत, गोडा मसाला, आलं लसूण पेस्ट, फोडणीसाठी तेल, मीठ आहे, हळद, जिरं, मोहरी, तिखट आणि हिंग. तर कढईत घालणार आहोत आपण, त्यासाठी ते कढईत ठेवले होते. आता आपण त्यात तेल घालूया. 2 चमचे तेल घालूया आणि तेल तापल्यावरती मोहरी टाकूया. तेल तापले, आता आपण त्यात मोहरी टाकूया.
बघायला नको.
मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यावरती त्यात जिरं टाकूया. आता हिंग आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. थोडंसं परतूया आपण त्याला. आलं लसूण जरी नसेल ना तरी लसूण ठेचून पण टाकू शकता. त्यात आता हळद टाकूया, तिखट टाकूया, थोडंसं परतूया आणि त्यात आता आपण गोडा मसाला टाकायचा. आता आमटी किती घट्ट हवी, किती पातळ, त्याप्रमाणे हा गोडा मसाला आपण इथे टाकायचा. गोडा मसाला थोडासा आपण परतला आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. परतून झाला आता आपण त्यात वाल टाकूया आणि आता त्यात पाणी टाकूया. आता यात पाणी टाकूया. आता आपल्याला किती आमटी हवी त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि उकळी काढूया.
जरा थोडा मसाला पाहिजे, थोडं पाणी टाकायचं.
आता थोडंसं पातळ वाटतंय ना, म्हणून त्यात आता आम्ही थोडंसं गोडा मसाला ॲड करू आणि पाणी पण करूया. तर पाणी पण टाकू. थोडंसं पाणी जास्त टाका, कारण की उकळी आल्यावरती ना ते आटत जातं, म्हणून थोडंसं पाणी जास्तच टाकायचं. वाल शिजायला पण टाईम लागतं ना. आणि आता यात चवीनुसार मीठ टाकूया. एक उकळी काढूया चांगली आणि वाल शिजेल.
मिनटं लागतात.
मग 15-20 मिनटं लागतात वाल शिजायला. मग तोपर्यंत आपण आता बघूया. तर यात आपण कोकम टाकूया. उकळी आली आहे आणि तो 2 पाकळ्या कोकम टाकूया. आणि एक उकळी काढली परत कोकम टाकल्यावरती आणि हे वाल पण चांगले शिजले. आणि आता आपली आमटी झालेली आहे वालाची झणझणीत अशी आमटी. वालाची आपली ही आमटी अशी रेडी झाली मस्त. तरी तुम्ही पण करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.